अंकुर साहित्य संघ सोलापूर शाखेतर्फे पुरस्कारांची घोषणा झाली असून सात एप्रिल रोजी गौरव सोहळा साजरा होणार आहे.
महाराष्ट्रातील नवोदित साहित्यिकांचं एक हक्काचं व्यासपीठ असलेलं अंकुर साहित्य संघ शाखा जिल्हा सोलापूर शाखेच्या वतीनं दरवर्षी मान्यवर साहित्यिक, कवींना आणि समाजसेवकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. यंदा दोन हजार तेवीस चोवीस सालातील पुरस्कार सात एप्रिल रोजी समाज कल्याण हॉल रंगभवन येथे दुपारी दीड ते साडेपाच या वेळेत होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये भरतकुमार मोरे यांनी दिली.
महाराष्ट्रातील नवोदित साहित्यिकांचे एक हक्काचं विचारपीठ असलेल्या अंकुर साहित्य संघाच्या वतीने यंदाही राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार आणि राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराची घोषणा आज या ठिकाणी आपल्या समेत करत असताना अतिशय आनंद होत आहे.
या पत्रकार परिषदेस राम प्रभू, अंबादास जाधव, नागनाथ गायकवाड, विकास कस्तुरे यांची उपस्थिती होती.